बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यात काल रात्री आणि सकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळे पावसानं मोठे नुकसान झाले आहे. याची पाहणी करण्यासाठी बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी शेतात जाऊन पाहणी केली आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय. तर आमदार गायकवाड यांनी शेतकऱ्यांना तात्काळ 1 लाखांची मदत केली आहे.
या ठिकाणी नदीकाठच्या ज्या शेतकऱ्यांची मका वाहून गेली, खूप मोठं त्यांचं नुकसान झालं, काही शिल्लक राहिले नाही. अशा शेतकऱ्यांना मी, मला वाटते 8-10 शेतकरी असे आहेत, त्यांना तातडीची 1 लाखाची मदत माझ्या परिवाराकडे मी या ठिकाणी आणलेली आहे. मी माझे जिल्हाप्रमुख आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना हे पैसे देणार आहे. हे स्पॉटवर जातील, या शेतकऱ्याचं नुकसान पाहतील आणि ऑन स्पॉट त्याला त्या ठिकाणी परिवाराला या ठिकाणी मदत करतील. परवा दिवशीसुद्धा 2 सोयाबीनच्या सुड्यांना कोणीतरी आग लावली होती, त्यांनासुद्धा 30-30 हजार रुपयाची मदत मी माझ्या परिवारातर्फे दिली होती. आजही तातडीची सरकारची मदत येईल तेव्हा येईल, पण जे लोक आज पूर्णतः उद्ध्वस्त झाले त्यांना 1 लाखाची मदत मी माझ्या परिवाराच्या वतीने मी यांच्याकडे देत आहे आणि यांनी बसून सगळ्या शेतकऱ्यांना त्याचं नुकसान पाहून स्पॉटवर जाऊन त्यांना त्याला मदत करायची.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.